पुन्हा एकदा jayas kitchen मराठीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत आपली नेक्स्ट रेसिपी सुरणाचे काप. ही अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे. शिवाय टिफिनलासुद्धा देण्यासाठी उत्तम आहे आणि तोंडी लावण्यासाठी उत्तम पर्याय म्हणून अशी ही रेसिपी आहे. तर या रेसिपीकरता मी इथे घेतलेले आहे पाव किलो सुरण. सुरणाचा वरचा भाग आपण काढून टाकलेला आहे आणि सुरण स्वच्छ धुवून त्याचे अशा प्रकारचे काप करून घेतलेले आहेत. आता हे सुरणाचे काप बुडतील इतकंच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. शिवाय सुरण हे चवीला थोडं खाजरं असतं, त्यामुळे त्याचा खाजरेपणा निघून जावा याकरता 4 आमसुलेसुद्धा मी या पाण्यामध्ये घातलेले आहेत आणि थोडेसे मीठसुद्धा मी या पाण्यात घातलेले आहे. आता हे सुरणाचे काप आपण अर्धे कच्चे आणि अर्धे शिजवून घेणार आहोत. आता हे काप आपण एका चाळणीमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. शिवाय उरलेले सर्व पाणी आपण टाकून देणार आहोत. आता एका प्लेटमध्ये मी इथे घेत आहे थोडीशी हळद, थोडेसे लाल घरगुती तिखट. मी या इथे मालवणी मसाल्याचा वापर केलेला आहे, कारण या मसाल्याचे कोटिंग अगदी व्यवस्थित बसते. चवीपुरते मीठ. ही आहे तांदळाची पिठी. या पिठीमध्ये तुम्ही 1 ते 2 टेबलस्पून इतका बारीक रवा ॲड केलात तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण छान व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आपले सुरणाचे सर्व काप आपण या पिठामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आता मी इथे एक पॅन गरम करण्याकरता ठेवलेला आहे. पॅन छान तापलेले आहे आणि आता मी इथे साधारण 2.5 ते 3 चमचे तेल घेत आहे, कारण आपल्याला सुरणाचे काप हे शॅलो फ्राय करायचे आहेत.
आता पॅनमध्ये मावतील इतकेच काप आपल्याला इथे घालायचे आहेत. हे सुरणाचे काप आपल्याला आधी एका बाजूने छान शिजवून घ्यायचे आहेत. हे सुरणाचे काप आपण मंद गॅसवर झाकण देऊन शिजवून घेणार आहोत. आता हे सुरणाचे काप एका बाजूने छान शिजलेले आहेत, ते आपण पलटी करून दुसरी बाजूसुद्धा छान शिजवून घेऊयात. आता हे सर्व काप शिजलेले आहेत, यातलं तेल निथळून आपण हे आता काढून घेऊयात. जर अशा पद्धतीने सुरणाचे काप फ्राय केले तर ते अजिबात तेलकट होत नाहीत. जर कधी चपाती करण्याचा कंटाळा आला किंवा भाकरी करण्याचा कंटाळा आला तर वरण भात किंवा भात आमटी यासोबत तोंडी लावण्याचा प्रकार म्हणून सुद्धा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. अतिशय चविष्ट अशी लागणारी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही छोट्याशा भुकेच्या वेळेला सुद्धा नक्की ट्राय करू शकता. तर अशा प्रकारे आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय तुमच्या नातेवाईकांसोबतसुद्धा ही रेसिपी जरूर शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि jayas kitchen हा चॅनल पाहत रहा. Bye bye.